पाच देशांच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्रिनिदाद आणि टोबॅगोमध्ये उत्साहात पारंपरिक स्वागत पंतप्रधानांनी भारतीय समुदायाच्या भव्य कार्यक्रमाला केलं संबोधित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अँड टोबॅगोचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार अर्थात द ऑर्डर ऑफ द रिपब्लिक ऑफ त्रिनिदाद अँड टोबॅगो प्रदान करण्यात येणार भारताचे त्रिनिदाद आणि टॉबेगो संबंध दृढ करण्यासाठी या देशातील भारतीय वंशाच्या लोकांच्या सहाव्या पिढीला ओ सी आय कार्ड देण्याची पंतप्रधानांची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टॉबेगोच्या पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांना महाकुंभातील संगम आणि शरयो नदीचं पवित्र जल आणि राम मंदिराची प्रतिकृती दिली भेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुणे दौऱ्यावर राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या परिसरातील त्रिशक्ती प्रवेशद्वारावर उभारलेल्या थोरले बाजीराव पेशवा यांच्या अश्वारुढ पुतळ्याचं करणार अनावरण आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरातल्या तयारीचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आढावा वारकऱ्यांसाठीच्या सोयीसुविधांची केली प्रत्यक्ष पाहणी आषाढी एकादशी सोहले विठू नामाचा गजर टाळ मृदंगाचा निनाद आणि हरिनामाचा जयघोष करत सर्व संतांच्या पालख्या पंढरपूर तालुक्यात दाखल आणि कर्णधार शुभमंदिरच्या ऐतिहासिक दोनशे एकोणसत्तर धावांच्या दमदार खेळीमुळे बर्मिंगम क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताचा पाचशे सत्याऐंशी धावांचा डोंगर नमस्कार